मन शुद्ध तुझं हाय गड्या पृथ्वी मोलाची, तू चाल गड्या चाल पुढं भीती कुणाची, परवा भी कुणाची, परवा भी कुणाची, मन शुद्ध तुझं हाय गड्या पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, आपलं मन शुद्ध आहे, पवित्र आहे, तर चालण्याची काय भीती आहे? म्हणजे जिद्द जर आपली असेल, मनामध्ये प्रचंड जिद्द असेल तर कोणाला भिण्याची काहीच गरज नाही. पण जिद्द हवी आणि चिकाटी हवी. जिद्द असेल तर कोणतंही कार्य असू दे ते आपण पार पाडू शकतो आणि जिंकू शकतो. कोणतीही लढाई आपण जिंकू शकतो जर मनामध्ये जिद्द असेल तर. तर हे जिद्द असते ना, ही जिद्दच आपणाला यशस्वी बनवत असते. त्याच्यासाठी मनात जिद्द हवी. माणूस काहीही करू शकतो जर जिद्द असेल तर. अगदी असं बोलतात, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेल ही गळे. म्हणजे प्रयत्न केले पाहिजे, सतत क्रियाशील राहणं गरजेचं आहे. आपली जिद्द असेल ना मनात ठाम, तर त्याच्यासाठी प्रयत्न आपण करत राहतो आणि मग ते यशाचं शिखर आपण अगदी सहज गाठत असतो. पण ती जिद्द हवी मनात, ती जिंकण्याची तयारी हवी मनात, तरच हे साध्य आहे. इथं मला एक उदाहरण द्यावं वाटतं की एक मुलगी लग्न झालं, सासरी गेली आणि सासरी गेल्यानंतर तिला वाटलं जे डाएट फूड आहे ना, डाएट फूड घरामध्ये प्रत्येकजण खायचे आणि तिला वाटलं हे डाएट फूड जे आहे हे आपण सगळे फूड आणून कट करून त्याचं पॅकिंग करून विकलं तर. तिच्या मनात हा फक्त विचार येतो आणि घरातूनच सुरुवातीला या बिझनेसची सुरुवात करते. मग ते बॉक्स आणायचे, पॅक करायचे, ते सगळे डाएटचे जे फूड असतात ना ते सगळे आणायचे आणि अशा पद्धतीनं हळूहळू हळूहळू तिचा बिझनेस एवढा प्रचंड अगदी पुढे गेला आणि आता ती महिन्याला जवळजवळ लाख रुपये कमवते आहे. ती स्त्री डी एड झाली होती, शिक्षिका म्हणायचं स्वप्न होतं, पण लग्नानंतर ते थोडे दिवस घरीच राहिली आणि घरी राहिल्यानंतर तिनं सहज म्हणून हा एक प्रयत्न केला आणि तिच्या त्या जिद्दीला यश मिळालं आणि तिचा बिझनेस आता मोठ्या प्रमाणात चालत आहे. म्हणजे पहा ना, आपल्या जिद्दीला प्रयत्नांची जोड मिळाली तर यश हे नक्कीच मिळत असतं. पण ती जिद्द हवी ना, ती चिकाटी हवी, ते लढण्याचं आपल्याला बळ हवं. त्या परिस्थितीशी परिस्थिती जी येते त्या परिस्थितीला सामना करण्याचं सुद्धा ते जर बळ असेल तर मनुष्य काहीही करू शकतो. त्याला कोणतीही लढाई अगदी सहजरित्या जिंकता येते आणि जिंकणं त्याच्या दृष्टीनं खूप अगदी सोपं होऊन जातं. पण प्रयत्न तर केले पाहिजेत तरच ते शक्य आहे, अन्यथा शक्य नाही. पाहणं किती तर आपण असं उदाहरणं पाहतो, यूट्यूबला सुद्धा आपण पाहत आहे. अगदी घरगुती साधं कुटुंब ज्यांना बोलण्याचं ज्ञान नाही, अतिशय अडाणी भाषा, अशुद्ध भाषा, अशा भाषेतून काही लोक आपण पाहतो यूट्यूब चालू केलेलं आहे. आणि हेच यूट्यूब एक दिवस त्यांचा जो अडाणीपणाच असतो तो जिद्दीला पोहोचतो आणि लाखोमध्ये ही माणसं पैसे कमावताना आपणाला दिसत आहे. म्हणजे जिद्द, कोणतंही कार्य हाती घेऊ दे त्या ठिकाणी जिद्द खूप महत्त्वाची आहे. तिथं हरून जायचं नाही आहे, गांगरून जायचं नाही आहे, चला आता काय करायचं, काही उपयोग नाही, आपणाला यश येत नाही असं म्हणून चाल चालायचं नाही. तर आपले प्रयत्न सतत चालू ठेवायचं. एक दिवस असा येतो की आपल्या या कष्टाला, या प्रयत्नाला, या जिद्दीला फळ नक्कीच मिळत असतं. आपण कितीतरी अशी उदाहरणं समाजात पाहतो, बघतो की किती अगदी सर्वसामान्य कुटुंबातील माणसं अगदी लाखो रुपयाने पैसे कमवतात. का? तर त्यांची केवळ असते ती ती जिद्द. या जिद्दीच्या बळावरच ते लाखो कमवतात. साधं उदाहरण या सुनीता विल्यम्स केवळ आठ दिवसासाठी ती अंतराळात गेलेली होती आणि आठ दिवस म्हणता म्हणता अवघे पूर्ण नऊ महिने तिला अंतराळात काढावे लागले. पण तिनं तिची जिद्द अजिबात सोडली नव्हती. मन सकारात्मक ठेवलं होतं की आपणाला इथून परत जायचं आहे आपल्या मायभूमीकडे. त्यामुळे तिचे ते प्रयत्न सतत चालू होते. मग व्यायाम करणं, सगळं जे काय असेल ते मनाला पॉझिटिव्ह ठेवणं, बरंच असं तिची ही चिकाटी चालू होती. आणि तो दिवस अखेर उजाडला. एकोणीस तारीख होती आणि त्या दिवशी ही सुनीता विल्यम्स सुखरूप पोहोचली. इतक्या दिवसानंतर, इतक्या महिन्यानंतर सुद्धा तिच्या चेहऱ्यावर ते स्माईल होतं ना, ते बरंच काही बोलून गेलं की जिद्द किती महत्त्वाची असते ती, ते तिनं दाखवून दिलं. आणि खरंच सुवर्ण अक्षरानं अगदी नाव कोरावं इतिहासाच्या पानावर असं तिचं हे कार्य महान झालेलं आहे. मग असे कितीतरी आपणाला उदाहरणं घेता येतील. आपण आपली जिद्द कायम ठेवली तर आपणाला कोणतंही कार्य, कोणतंही यश सहज हातामध्ये घेता येतं. मनामध्ये ती जिद्द हवी.
त्याला घाबरून मुळीच चालत नाही. बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य सांगा.